संयुक्त पेठ गणेशोत्सव मंडळ, तेलवेकर गल्ली, गडहिंग्लज. उंच मूर्ती, उंच विचार. गडहिंग्लजमधल्या तेलवेकर गल्लीतील संयुक्त पेठ गणेशोत्सव मंडळ हे नाव आता संपूर्ण तालुक्यात परिचित आहे. 2019 साली स्थापन झालेलं हे मंडळ आपल्या भव्य उभ्या मूर्तीमुळं आणि सामाजिक कार्यामुळं ओळखलं जातं. नूर अहमद अबुकलाम शिलेदार यांच्या अध्यक्षतेखाली 2019 साली या मंडळाची स्थापना झाली. मंडळाच्या स्थापनेमागे एक उद्दिष्ट होतं, समाजात एकता, सेवा आणि समर्पणाची भावना रुजवण्याचं. संयुक्त पेठ गणेशोत्सव मंडळानं आपल्या स्थापनेपासूनच सामाजिक उपक्रम राबवण्याला प्राधान्य दिलंय. आरोग्य शिबिर आणि वृक्षारोपण यांच्या माध्यमातून समाजात आरोग्य आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. कोरोना महामारीच्या काळात मंडळानं गडहिंग्लजमध्ये सर्वप्रथम आर्सेनिक अल्बम गोळ्या मोफत वाटल्या, ज्यामुळं लोकांना महत्त्वपूर्ण मदत मिळाली.
आपण आज आला आहात इथे संयुक्त पेठ तेलवेकर गल्ली गडहिंग्लज येथे. यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी परशुरामाच्या रूपातील 15 फुटे भव्य आणि दिव्य मूर्ती हळीचे मूर्तिकार सुधाकर कुंभार यांनी साकारली होती. त्याला गणराय अवॉर्ड हसन मुश्रीफ यांनी स्पर्धा आयोजित केली होती. त्याला गडहिंग्लज शहरामध्ये प्रथम क्रमांकानं गौरवण्यात आलं. यंदा देखील आम्ही 15 फुटे विठ्ठलाच्या रूपातील मूर्ती साकारलेली आहे. तसेच हे मंडळ अनेक सामाजिक उपक्रमामध्ये अग्रेसर असतं आणि हिरिरीनं भाग घेतं. आरोग्य शिबिरे असतील, वृक्षारोपण कार्यक्रम असतील किंवा कोरोनासारख्या महामारीमध्ये देखील आम्ही या सगळ्या वार्डामध्ये आर्सेनिक अल्बमसारख्या गोळ्या आम्ही सर्वप्रथम वाटून एक चांगला उपक्रम आम्ही इथं राबवलेला आहे.
संयुक्त पेठ मंडळाची उभी गणेश मूर्ती ही तालुक्यातील सर्वात उंच मूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. दरवर्षी उभारली जाणारी 15 फूट उंच मूर्ती ही मंडळाचा मानबिंदू आहे. हसन मुश्रीफ फाउंडेशनद्वारे 2023 साली आयोजित उत्कृष्ट मूर्ती स्पर्धेत या मूर्तीला प्रथम क्रमांक देऊन गौरवण्यात आलं. मंडळाची यशस्वी घडण ही संस्थापक सदस्यांच्या मेहनतीचा परिणाम आहे. महेश भमानगोळ, शिवराज तुर्वत मठ, बिरू भमानगोळ, श्रावण कोड्ड, प्रताप तेलवेकर, तुषार वाटवे, विनायक मोर्ती, चेतन भमानगोळ आणि सागर भमानगोळ या सर्वांनी मिळून मंडळाला एक आदर्श रूप दिलंय. मंडळाच्या पुढील वाटचालीत अधिक सामाजिक उपक्रम, पर्यावरण संवर्धन आणि समाजातील विविध घटकांसाठी योगदान करण्याचं ध्येय आहे. संयुक्त पेठ गणेशोत्सव मंडळ समाजाची सेवा करण्याच्या वचनाला निष्ठेनं पाळतंय. उंच मूर्ती आणि उंच विचार यांचा संगम म्हणजे संयुक्त पेठ गणेशोत्सव मंडळ. त्यांच्या या प्रवासात समाजसेवेचं आणि भक्तीचं सुंदर दर्शन घडतं. त्यांचा हा प्रवास असाच निरंतर सुरू राहो यासाठी त्यांना आर न्यूज परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामन गिरीश मेणसीसह ऋतुजा भोसले, गडहिंग्लज.